मिरज शहरातील किल्ला भागात बांधकाम सुरू असताना मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी दुर्घटना होऊन एका कामगाराचा मृत्यू झाला होता. खुशी पार्क वन अपार्टमेंट प्रकल्पाच्या बांधकाम सुरू असताना तटबंदीची भिंत कोसळून सात मजूर ढिगाऱ्याखाली दबले होते. त्यापैकी एका मजुराचा जागीच मृत्यू झाला होता, इतर सहा जण जखमी झाले होते. यातील एक जखमी कामगार केदारी रायप्पा लिंगनुरे वय पस्तीस राहणार सुतुरी तालुका रायबाग याचा खासगी रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. त्यामुळे मयत झालेल्या कामगारांची संख्या दोनवर पोहोचली आहे. मिरजेत किल्ला भागामध्ये अपार्टमेंटचं बांधकाम सुरू असताना तळघराभोवती सिमेंट विटांची तटभिंत बांधली जात होती. ही भिंत साधारण पाच फूट उंचीची होती. अचानक भिंतीचा तो भाग कोसळून समोर काय करणाऱ्या मजुरांच्या अंगावर पडला. बांधकाम सुरू असताना कुठलीही सुरक्षा साधने मजुरांकडे उपलब्ध नव्हती. ढिगाऱ्याखाली दबलेले सातही मजूर लगेच बाहेर काढून सगळ्यांना तातडीने मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. एका मजुराचा घटनास्थळीच मृत्यू झाला होता, तर एका मजुराची प्रकृती चिंताजनक होती. त्याला पुढील उपचारासाठी खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले होते. उर्वरित पाच मजुरांना गंभीर दुखापती झाल्या होत्या. बांधकामावर काम करणारे सर्व मजूर कर्नाटक येथील रहिवासी आहेत. ते मजुरीची काम करतात. ठेकेदारामार्फत ते मिरजेमध्ये आणले गेले होते. मजुरांना सुरक्षा साधने वा खबरदारीची साधने उपलब्ध करून न देताच काम करवून घेतले जात होते. या अपघातामध्ये भीमाप्पा सिद्धाप्पा मेटलकी वय पंचेचाळीस राहणार बॅकेरी तालुका रायबाग आणि केदारी रायप्पा लिंगनुरे वय पस्तीस राहणार सुतुरी तालुका रायबाग या दोन मजुराचा मृत्यू झाला आहे. यामध्ये मायप्पा भूपाल बदामी वय छत्तीस राहणार सोरटी तालुका बा रायबाग, भीमाप्पा रायप्पा पाटील व अठ्ठेचाळीस राहणार कबूर तालुका चिकोडी, मुत्याप्पा लगम्मांना माळेकर वय तीस राहणार बॅकेरी तालुका रायबाग, बिराप्पा सत्यप्पा करगणी वय पस्तीस राहणार जुट्टी तालुका रायबाग, सहदेव यमनाप्पा मदार वय पस्तीस राहणार शहापूर तालुका हुक्केरी या अन्य पाच जण जखमी झाले आहेत.